मुंबईच्या कोपऱ्या कोपऱ्यात गल्ली गल्लीत भेटणारा वडापाव पाहतोय आपण आणि घरी बनवायला खूप सोपा आहे. अगदी बाहेर रोडवर मिळतो तसाच. त्यासोबत लाल चटणी, हिरवी चटणी ही पण दाखवली आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला वडापाव सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे समजेल. झणझणीत असा वडापाव तयार होतो आणि वडापाव म्हटलं तर कोणाच्याही तोंडाला नक्की पाणी सुटेल आणि तोही अगदी फ्रेश, ताजा ताजा, गरमागरम. आहा हा, काय चवच न्यारी है ना. घरी बनवलेला कोणताही पदार्थ आपण कितीही खाऊ शकतो, कारण आपण हायजीन मेंटेन ठेवून बनवलेला असतो. त्यामुळे आपण कितीही खाल्ला तरी काही एवढं वाटत नाही. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या काही रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, याआधी तुम्ही त्या पाहिलेल्या नसतील तर त्या तुम्ही पाहून घ्या. खूप साऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत ज्या तुम्हाला उपयोगाला येतील. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. वडापावसाठी लागणारी लाल चटणी म्हणजे सुकी चटणी पाहतोय आपण. तुम्हाला कितपत चटणी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही खोबरं घ्या. मी इथे 1 वाटी खोबरं घेतलं आहे. त्यात थोडी लसूण घातली, थोडी हळद, चटणी, माझा कोल्हापुरी मसाला आहे हा, आणि मीठ, हे सगळं घालून मिक्सरला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं, एकदम पण बारीक नाही वाटायचं. आता ही चटणी मी बाजूला काढून घेते आणि त्याच्यातच मला हिरवी चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी ओल्या मिरच्या धुवून घेतल्या आहेत, थोडा आल्याचा तुकडा, धुतलेला पुदिना आणि धुतलेली कोथिंबीर, थोडी लसूण आणि थोडं मीठ, सैंधव मीठ घातलेलं आहे मी. आता हे सगळं बारीक वाटून घ्यायचं. पाणी घालायची अजिबात गरज नाही, वाटल्यास तुम्ही पाणी घालू शकता. वडे करण्यासाठी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी थोडी लसूण, थोडं आलं, धुतलेली कोथिंबीर आणि मिरच्या. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही मिरच्या घाला. मी इथे 4 मिरच्या वापरल्या आहेत आणि हे एकदम मिक्सरला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. आपण हे फोडणीला वापरणार आहोत. आणि इथे मी बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत. आता आपण वड्यांसाठी बॅटर तयार करणार आहोत. त्यात थोडंसं मीठ घालायचं, ओवा थोडा घालायचा, पण मी इथे घातलेला नाहीये, माझ्याकडे नव्हता म्हणून. आणि पाणी घालून आपण पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण करायचं नाही, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. एकदम मीडियम अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता हे पीठ मी 15 मिनिटांसाठी जोपर्यंत आपण भाजी बनवून घेणार आहोत तोपर्यंत याला बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे बेसन एकदम व्यवस्थित फुगून येईल.
आता मी जे उकडून ठेवले होते बटाटे ते थंड झाले आहेत. आता ते मी व्यवस्थित किसून घेते.
आपण इथे बटाटे किसून घ्यायचं, कारण जर आपण किसून घेतले नाहीत, स्मॅश करून घेतले तर त्यात मध्ये मध्ये गाठी तयार राहतात बटाट्याच्या आणि त्या वडे करताना व्यवस्थित त्याला मसाला लागत नाही. त्यासाठी आपण बटाटे व्यवस्थित किसणीवरती किसून घ्यायचं. आता आपण वडे करण्यासाठी त्याची भाजी तयार करून घेतोय. त्यासाठी 2 चमचे तेल, तेल तापलं की त्यात थोडी मोहरी, मोहरी तडतडली की त्यात थोडं जिरं आणि हे दोन्ही तडतडलं की त्यात आपण हा वाटलेला ओबडधोबड वाटलेला जो मसाला आहे तो मसाला या फोडणीमध्ये घालायचा आणि कमी गॅसवरती एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचा, कारण आलं आणि कोथिंबीर, आलं आणि लसूण यांचा कच्चा फ्लेवर असतो, तो निघून गेला पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित याला तेलामध्ये परतून घ्यायचं. आता यातच आपण कढीपत्ता घालणार आहोत. आता हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यात थोडी हळद, हळद घालून व्यवस्थित परतून झालं की थोडं लाल तिखट घालायचं. आपण मिरची वापरली आहे पण तरीसुद्धा थोडं लाल तिखट घालायचं. आता हा किसलेला बटाटा यात घालायचा आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. पूर्ण मसाला कोट होईपर्यंत व्यवस्थित भाजी परतून घ्यायची. आता इथे भाजी व्यवस्थित परतून झाली आहे. आता मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवते, कारण आपल्याला वडे बनवायचे आहेत आणि बॅटर पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण वडे करायला घ्यायचे नाहीत, कारण वडे तुटू शकतात तेलात, म्हणून थंड झाल्याशिवाय आपण वडे बनवायचे नाहीत. आता इथे पूर्णपणे थंड झालं आहे तर मी त्याचे वडे बनवून घेते. तुम्हाला वड्यांची साईज कशी हवी आहे, छोटी मोठी, तसे तुम्ही बनवू शकता. आता इथे बॅटर व्यवस्थित फुगलं आहे तर मी एक एक वडा त्या बॅटरमध्ये सोडून व्यवस्थित कोट करून तेल मी तापायला ठेवलं आहे आधीच. आता तेल गरम झालं आहे, त्यातच मी हे बॅटरमध्ये बुडवून ठेवलेले वडे तेलात टाकते. गॅस कमी पण ठेवायचा नाही आणि हाय पण ठेवायचा नाही, एकदम मीडियम गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे.
आता इथे बघू शकता तुम्ही, मी सगळे वडे एक एक करून तळून घेतले आहेत आणि काय सुंदर कलर आला आहे याचा. आता आपण जी हिरवी चटणी बनवली होती त्यात चाट मसाला घालायचा किंवा आमचूर पावडर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून आता आपण वडापाव सर्विंग करूया. इथे मी मिरच्या तळून घेतल्या होत्या, त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता वडापावसाठी पाव कट करून घेतला आहे, त्यात सुकी चटणी घातली आहे, त्यावरती बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हिरवी चटणी घालायची आणि गरमागरम तळलेला वडा घालायचा. काय भन्नाट दिसतोय. आता मी तसाच दुसराही वडा तयार करून घेते. आणि ही तळलेली गरम गरम मिरची, त्यावर मीठ आणि काय मस्त वडापाव दिसतोय. असाच तुम्ही नक्की करून बघा. मस्त झणझणीत असा वडापाव तयार झाला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन रेसिपी येईपर्यंत तोपर्यंत बाय बाय.